प्रश्न लोकांनी वर दिली ते संबंधित चर्चा मी त्यांच्या करणार आहे आणि याच्यानंतर मी मुख्यमंत्र्यांना एक पत्र पाठवलं त्या पत्रामध्ये जानवी शिरसाई पुरंदर वीस योजना या दोन अत्यंत महत्त्वाच्या आणि दुष्काळी भागाला काही ना काहीतरी न्याय देणाऱ्या अशा योजना आहेत आणि त्याला मान्यता देऊन फार वर्ष आहे त्याची मान्यता दिलीची माझ्या सैनिक आहे माझ्या चौकशीची झाली त्या मी राज्यात होतो पण त्याच्यामध्ये काही ठिकाणी दुरुस्तीची गरज आहे काही ठिकाणी एक्सपान्शन करायची गरज आहे काही ठिकाणी विजय बांधण्याच्या समंधीस फसणे याच्यात काही गोष्टी धरण्याच्या आहेत

अशी माझी विनंती आहे मी टेलिफोनवरही त्यांच्याशी बोलणार आहे आणि उद्या गेल्यास त्या मैसिजीच्या नंतर या दौऱ्यात जे जे काही माझ्या कानावर आलं मग ते फुरंदरचं असेल पुरंदर तालुक्यातील फासा फार आहेत इंदाफुलचे आहेत वाराणसीचे आहेत दविचे आहेत त्याच भागाचे काम करण्यात जे काही इश्यूज आहेत ते त्यांच्यासमोर मांडले जाते आणि त्यातनं काहीतरी अनुकूल निर्णय घ्यायचा प्रयत्न हा मार्ग आहे तर या दर्जामुळे या सगळ्या गोष्टी स्वच्छ झाल्या आता हा पाण्याचा प्रश्न जसा आहे तसा दुसरा एक प्रश्न हा ठिकठिकाणी थीक खुला आला आणि तो म्हणजे लोकांनी जोर धंदा म्हणून दुधाचा धंदा केला आणि दुधाची जी काही किंमत आहे त्याच्यामध्ये आजचा सारा आणि बाकीच्या सुविधा धरणाऱ्यांना द्या जातात त्याचा येणारा खर्च आणि सरकारची मिळाली किंमत त्याचा काही मेळ बसत नाही आणि म्हणून पाच रुपये लिटरला जर वाजवला जाईल असं जाहीर सरकारच्या वतीने केलं पण मला ठिकठिकाणी लोकांनी सांगितलं की जाहीर झालं पण ही रक्कम आम्हाला मिळाली दा दा गेली नाही तर त्यामुळं मुख्यमंत्र्यांच्या खातरी की फार सुरुखाने दुधाची किंमत वाजून द्यावी आणि या लोकांना हा एक जोरधंदा आहे तो फर अशा स्थितीला आणावा ही दुसरी मागणी त्या ठिकाणी मोठ्या भाग आहे त्याचाही आग्रह हा माझ्याकडनं नाही त्याच्यासह बाकीचे काही प्रश्न होते शैक्षणिक संस्थेचा प्रवेश असेल आणखीन काही असेल त्या गोष्टी प्रामुख्याने स्थानिक पातळी होतात त्याच्यात सरकारची व्हायची गरज नाही अनेक ठिकाणच्या ज्या लोकांच्या ज्या विनंती आल्या त्या संस्थेचा अध्यक्ष हीच आहे आणि त्यामुळे ते वेळी शिक्षण संस्था असेल विद्याप्रतिष्ठान असेल शारदा नगर असेल मालेगावचं इंजिनिंग कॉलेज असेल सोयी सर कॉलेज असेल या यासंबंधीच्या काही लोकांच्या मागण्या आणि आहेत いや実際にこのパンチョウをやる。いかにサルサチョウを出しやすくたない。ま、いや、サやルヤザウザウザウザウザウザウザウザウザウザウザウい。ウザウザウザウザウザウザウザウザウザウザウザウザウザウザウザウザウザウザウザウザウザウザウザウザウザウザウザウザウザウザウザウザウウザウザウザウザウザウザウザウザウザウザウザウ અને હા સંસ્થા વિધાનસભા અધિકાથી અને ફરવા દેશ શક્ય તો ફાળવા કન્ફર્મ નહીં મુખ્યમંત્રી બચત હીલી કિંમત મહારાષ્ટ્ર ઇસર જિલ્લા જાણ મારો પ્રયત્ન હા પાર્લન આતંચા સુરુ હોય એ સંસ્થા હિ રાજપાસ જ્યા જ્યાં ઠિકાણી રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ અને આમથી ખર્ચ જાગ आम्ही लढणार त्या त्या ठिकाणी जाऊन तिथल्या सरकारांशी लोकांशी सुसंवाद साधावा हा माझा प्रयत्न आहे इंडिया इंडियाच्या आल्या आता विरोधी पक्ष नेता कोण असतात असं की अंसर खासदार यांचं शिक्षण हे सव्वीस का सत्तावीस शासन सुरू होतं तर त्यावेळेस आम्ही स्वामी काही चर्चा केली म्हणजे काही झालं तर लोकसभेचा प्रश्न असेल तर लोकसभेमध्ये ज्या जागा ज्यांच्या आहेत त्यांना हे फट द्यावं असेल यापूर्वी आमची चर्चा झाली होती आत्ता ज्या जागा काँग्रेसच्या आहेत आणि त्यामुळे काँग्रेस पक्ष ठरेल कुणाने करायचं आणि काँग्रेस पक्ष ठरेल त्याला आम्हाला सगळ्यांची समृद्धी त्यांना घ्यावी लागेल पण आणि तत्व सेकदा मान्य केलं की ज्यांच्या ज्या जागा त्यांना हे फळ त्यामुळे हा काँग्रेस सरकार आहे लोकसभा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष एक विषय आहे अध्यक्ष ऑब्विसली रुलिंग पार्टी जवळ उपाध्यक्षपद विरोधी पक्षाला यावं असे लिखित संकेत आहे पण ते होईल का मला फायदा नव्हता मोदी साहेबांनी त्यांच्या या काळात हा संकेत फायदा नव्हता पण चर्चा होईल पण त्यातनं काही निघेल असं म्हणलं आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने बैठक झाली त्यांच्यामध्ये असा निकष आलेला आहे की फार मोठा पराभव त्यांना पत्करावा लागलाय म्हणून आता राज्यातील गणित जी जुळवण्याकरता प्रयत्न केले जात <स्थाँगा> आहेत आणि एका बाजूला शेतकरी आणि सर्वसामान्य वर्ग वा वा जी आश्वासन दिली जात होती याला मोदीला टाळून महाविकास आघाडीकडे झोपताना दिसत असं दिसत महाराष्ट्राच्या व्यायात सुद्धा कि भाजी फळ आणि मूजी सरकार यांच्या उद्योग लोकांच्या विश्वासाला ठराव असते मोदी साहे सांगत होते मोदींची गॅस होती त्या गॅस असा लोकांचा विश्वास नाही या निवडणुकीमध्ये दिसत दुसरं असं राज्यात ओबीसी आंदोलन जोर करत आहे म्हणजे जसं जरांगेंचं आंदोलन झालं त्याला काउंटर म्हणून मनोयंका गांधींनी अनरेस्ट आहे विशेष करून मराठवाड्यामध्ये एकच आहे केंद्र सरकारने त्याच्यात खुलाखा घ्यायला पाहिजे काही ठिकाणी कायद्यात बदल करावा लागेल काही ठिकाणी केंद्र सरकारचं आणि राज्य सरकारचं धोरण याच्यात बदल करावा लागेल या दोन्ही लोकांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या संबंधी मार्ग काढायला सरकारने विशेषतः केंद्र सरकारने पुढाकार घ्यायची गरज आहे दे एका मर्यादेच्या बाहेर आंदोलन न जाईल याची काळजी घ्यावी पण त्याचा एक सामाजिक तणाव हा निर्माण न होईल याची काळजी घेणं ही सगळ्यांची जबाबदारी आम्ही इथं राजकारण आम्ही इच्छित नाही पण इथे केंद्राला वगैरे भूमिका घेऊन चालणार नाही एकेकाळी साहेब आपल्याबरोबर सोबत असणारे छकल भुजबळ यांना पश्चाताप होतोय असं देखील चित्र आहे परतीचे संकेत त्यांची यायची दिसत आहेत माहिती ते म्हणतायत मी सोबत आहे पण दादांसोबत नाही या विधानाचा अर्थ काय घ्यायचा सांगते काय सांगतात काही त्यांची काय व्यवसाय काही संपर्क त्यांच्याकडनं माहिती सर याच्यात या निमित्ताने राज्यामध्ये ओबीसीचं खूप मोठं अनरेस्ट आहे म्हणजे त्यांना असं वाटतं की कुठल्याच पक्ष आमच्याकडे लक्ष देत नाही लोकसभेत ठरवून जागा पाडलं गेलं ओबीसी असेल विशेष करून मराठवाड्यात चित्र दिसलं आंदोलनात नाही जे सांगितलं की या प्रश्नातून सामाजिक तणाव न वाढेल याची खबरदारी राज्य आणि केंद्र सरकारने घेतली पाहिजे आणि ते करायचं असेल तर केंद्र सरकारने या दोन्ही बाजूच्या प्रश्नात लक्ष घातलं पाहिजे आणि याला सोल्युशन लवकरच तडक दिलं पाहिजे आम्हाला लोकांचा हा अभ्यास राहील दिल्लीमध्ये काळजीमध्ये सुद्धा संबंधीची भूमिका या खुली मांडली होती सुट्याने मांडली होती यावेळीसुद्धा आम्ही बाकीच्या विरोधी पक्षाच्या लोकांची होती आणि एक सामूहिक काही भूमिका त्या ठिकाणी मांडता आल्यानंतर त्याची आम्ही काळजी घेऊ साहेब आम्ही ग्रामीण भागात बारामती याच्यात फिरतो परंतु आता युवक वर्ग मोठ्या प्रमाणात दिसतोय आणि ते म्हणतात पण दादाची मागणी करताय काही निर्णय इथे घ्यायचे निर्णय तर खर्चा खर्चाची बैठक घ्यायला जाते आम्ही अजून विधानसभेच्या सा निवडणुकीच्यासाठी जी काही उमेदवार म्हणून जी तयारी असते ती केली नाही आता आमची

म्हणतात so, की मला ओबीसी मधनच मराठा समाजाला आरक्षण पाहिजे तरांगीने भेटायला गेलात आंदोलन काळात आता तुम्ही हाकिनला भेटायला जाणार आहात कारण काही डिमांड होते की त्यावेळेस जा तुम्ही जात सरकार मराठा समाजाला पाय घराय टाकतं विरोधक राजकारणी सगळे मग ओबीसी काय दुर्लक्ष केलं जातंजेस एखादा प्रश्न सुचला त्यांचा दोघांचे प्रश्न सुचलेली नाही म्हणून मी जे मग केंद्र सरकारने पुढाकार घेऊन सामाजिक ऐक्य कसं नाही तणाव कसा राहणार नाही त्या दृष्टीने टाकावी आपण पुढाकार की केंद्र सरकारचा अधिकार आहे घटनात्मक दुरुस्तीचा विषय तिथं आहे एकदा त्यांनी काय करतात ते बघूया त्यांनी पॉझिटिव्ह फॉलो टाकली तर मगाशी सांगितलं आम्ही राष्ट्रात आणणार नाही सामाजिक तणाव कमी करायला आमचं सहकार्य कर झालं पण त्यांनी काहीच केलं नाही तर सगळ्या राजकीय भाषाला एकत्र करू एकत्र करून एकत्र निर्णय घेऊ

अच्छेचाळीसमध्ये आम्ही तीस वर्ष एकत्र आलो अच्छेचाळीसमध्ये आम्ही एकतीस जागा जिंकल्या याचा अर्थ काय याचा अर्थ लोकांचा सेन यातनं स्वस्त होतो हे जे लोकसभेत जर दिसलं तशीच काळजी आम्ही घेतली तर खुलं देऊ शकेल लोकसभेची निवडणूक झाली आणि आम्ही तीस एकतीस जागा घेतल्या तुम्ही विधानसभेचे जर मतदारसंघ बघितले एकशे पंचावन्न म्हणजे आम्हाला लोकांचा विजय झालेला आहे दोनशे अठ्ठ्याऐंशीची विधानसभा त्याचे एकशे पंचावन्न लोक मतदारसंघात विरोधकांना बहुमत मिळतं याचा अर्थ म्हणजे त्याला विधानसभेत लोकांचा म्हणून काय हा स्पष्ट होतो त्या त्यादृष्टीनं पावली चाचणी आमचीच आवडत वाढत चालले हे की सध्या दोन दिवशी सारख्या दिसतात एक व्यक्तिगत आले आणि दुसरं ॲक्सिडेंट या ॲक्सिडेंटची सुद्धा संख्या फार वाढली दोन बदल आणि याच्या अर्थ राज्य सरकार अजून सुरू सत्ता राखण्याच्यासाठी आणि इथं जे ॲक्सिडेंट होतात त्या संदर्भातील एक नियंत्रण ट्रॅफिकवर स्पीडवर वगैरे हवं आहे या सगळ्या गोष्टीच्यामध्ये दुर्लक्षित केलेले त्याची किंमत दुर्दैव झाली आहे दिसतंय प्रकल्प मी काही त्याच्या खोऱ्यात गेले नाही पण त्याला विरोध करणारे लोक ते उद्याच विरोध करणार नाही त्याला काही कारण असतील त्याच्या खोलात जाऊन या